रामराम शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरापूर वाघाडी शिवारामध्ये सोमनाथ कनसे भाऊंच्या बागामध्ये आलेलो आहोत. हा बाग आपल्या मागच्या 3 महिन्यांपासून आपल्या ट्रीटमेंटमध्ये आहे आणि आता जुलै, आज जुलैच्या महिन्यामध्ये ह्या फळांची साईज अशी झालेली आहे. आता आपण इथून पुढं ह्या फळांची साईज आणि वजन सोबत गुणवत्ता वाढवणं आणि गळ होऊ न देणं याच्यासाठी आपण ट्रीटमेंट घेणार आहोत. तर आज आपण फळांचं वजन घेऊयात आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर किती फळाच्या वजनामध्ये वाढ होते आणि गुणवत्ता किती वाढते यासोबत याविषयी आपण चर्चा करूयात. Yogesh Mhaske सर आणि सोमनाथ भाऊ आहेत सोबत. राम राम सर.
राम राम.
राम राम.
तर योगेश सर, आज सोमनाथ भाऊच्या बागामध्ये चांगली फूट आहे, चांगला माल आहे आणि पुढं काय आता याचं नियोजन राहणार?
चांगला माल आहे आणि साईज सारखी चालू आहे. सोमनाथ भाऊ, दरवर्षी आपली गळ कधी चालू होते बागेत?
या मागच्या पंधरवाड्यापासूनच चालू होतं.
अच्छा, म्हणजे 1 जुलैपासून तुमच्या बागेत गळ चालू आहे.
हा, ह्या
आता यावर्षी तुम्हाला काय वाटतं, आपण जे आता 2-2.5 महिने झाले आपली ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं आता माल
नाही. नाही नाही, गळाच नाही लगेच आणि माल बी चांगला, फिनिशिंग बाज माल आहे.
साईज आली, त्याला गुणवत्ता चांगली आली आहे की नाही, म्हणजे चमकू लागला माल तुमचा.
हा, साईज गुणवत्ता माल चमक पाहिजे.
व्यापारी येऊ लागले का नाही तुमच्याकडे?
भरपूर चक्रा घालतो.
भरपूर चक्रा घालू लागले, चांगला मागतायत ना भाऊ?
हा.
बरं बरं. आणि आता आपल्याला जी ट्रीटमेंट करायची इथून पुढं, ही तर साईज आपली एक मीडियम साईज आली आपल्या बागेत, एक 2-3 साईजचे फळ आहे. आता ही साईज आपल्याला 2-3 साईजचे जे फळ आहे ते आपल्याला याचं वेट वाढवायचं, अजून याच्यामध्ये चमक आणि जी गुणवत्ता पाहिजे ती वाढवायची फळाची, आणि त्याच्यामध्ये साखर जशी वाढवता येईल आपल्याला जास्त प्रमाणात, यासोबत झाडाची पण ग्रोथ अजून कशी करता येईल ही ट्रीटमेंट आपल्याला करायची.
ते पाहिजे.
आणि जी तुमची जुलैमध्ये गळ चालू होती 1 जुलैपासून, ती आता आपल्याला ही पुढं 2 महिन्यापर्यंत थांबवायची. या गळीसाठी आणि फळाची गुणवत्ता, झाडाची क्वालिटी वाढवण्यासाठी आपल्याला ट्रीटमेंट करायची.
तर आपण फळाचं वजन घेऊयात
हो,
हा हा.
आजच्या तारखेला.
आता तुम्ही 3 प्रकारचे फळं काढा, एकदम मोठं फळ, त्याच्यानंतर मीडियम साईजचं फळ आणि एक छोटं फळ. तुमच्याच हाताने काढा, कुठल्याही झाडाचं काढा, त्याला आपण खून करून ठेवू. छोट्या काढा, मोठ्या काढा, 2 झाडाचं काढलं तर काही अडचण नाही.
हे झाड आहे जिथं टेकणं लावलेले आहेत,
सगळ्यात मोठी साईज आहे,
मोठी घेतली.
3 साईजची घेतली आहे ना
याचं आपण वजन बघूयात आता किती आहे आज.
सर. सगळ्यात छोटी साईज आहे, हे सारख्या साईज झालं हो.
सारखं झालं. छोटी साईज घेऊ.
एक मध्यम घ्या किंवा मोठी घ्या.
हा, याच्यापेक्षा छोटी साईज आहे.
हां,
ही सगळ्यात छोटी साईज आहे सर,
ती सगळ्यात छोटी साईज
सगळ्यात छोटी.
97 ग्राम.
97 म्हणजे 100 ग्रामच्या आसपास याचं छोट्या साईजचं वजन आहे ॲव्हरेज,
आता मधल्या साईजमध्ये 2 टाईपचे फळं आहेत, ते बघू आपण. एकाचं 148 म्हणजे 150 ग्रामपर्यंत, दुसऱ्याचं आहे
150 ग्राम.
140.
140 म्हणजे तेच 150च्या आसपासचं आहे. आणि सगळ्यात मोठं
आणि सगळ्यात ओव्हर साईज ती झाली 200 ग्राम.
हे 200 ग्रामचं 195 म्हणजे 200 ग्रामच्या आसपास, म्हणजे 100, 150 आणि 200 अशा तीन वजनाचे फळं आपल्या बागेमध्ये आहेत.
हो,
जास्तीत जास्त फळसंख्या जी आहे ती 150 आणि 200 ग्रामच्या फळांची आहे.
150 आणि 200 ग्रामची. आता आपल्याला हेच 150चं फळ 250पर्यंत कसं जाईल आणि 200चं फळ 300 350पर्यंत कसं जाईल, जेणेकरून ती वेट वाढून जाईल आणि जे पाहिजे ते आपल्या ॲव्हरेज वाढून जाईल.
आणि सोबत मालाची गुणवत्ताही.
आणि त्यासोबत जे आता ही जी फिनिशिंग दिसते याच्यात अजून कशी फिनिशिंग, जे फळाची जी क्वालिटी चमक लागते ती कशी वाढवता येईल त्याच्यावर जास्त काम करायचं आणि गळ होऊन नाही द्यायची.
नाही, गळ नाही त्याला.
आता आपण मागच्या ज्या ट्रीटमेंट केली होती गळीसाठी,
गळ कमीच आहे, गळच नाही, गळच नाही.
गळच नाही काय, म्हणजे 0% गळ आहे बागेत.
हा.
आणि फळं अजून म्हणजे हिरवं आहे. दरवर्षी यांची ती कवडी पडते लवकर फळाला. आणि आपण मध्ये जे 2-3 जे फवारण्या झाल्यात ना सर, याच्यामध्ये वेगवेगळे बुरशीनाशक गेले, काही कीटकनाशक गेले, त्यासोबत जी काही अन्नद्रव्याची कमतरता राहते झाडाला त्यावेळेत ती गेली. आणि त्यासोबत जो आपला म्हणजे नुकसानकारी पाऊस होऊन गेला मेमध्ये, त्याच्यातून ते झाडं वाचवले गेले ते स्प्रेमुळं. आणि मग ते नुकसान यांचं जे जुलैमध्ये व्हायचं ते टळलं. आणि आता इथून पुढं यांचं फळ हिरवं राहिल्यामुळं ते गळलं नाही आणि डेट लॉक हे प्रॉब्लेम झाले नाही, कारण आपण वेगवेगळे फंगीसाईड वेगवेगळ्या स्प्रेमधून दिले होते यांना. आता इथून पुढं आपण जे फळ हिरवं ठेवलं आहे, आता याला साईजमध्ये क्वालिटीमध्ये आणलं का यांना बरोबर योग्य पाहिजे तो मार्केटचा भाव मिळून जातो.
तुम्हाला काय म्हणायचं सोमनाथ याविषयी?
नाही, काहीच नाही. यावेळेस लय मस्त स्टेटमेंट आहे. माल एकदम भारी आला. मागच्या वर्षी याच दिवसात भलता माल गळाला होता, अर्ध्याला अर्धा माल पाडला.
खाली पडला होता.
हा.
आता यावर्षी परत
या वर्षी म्हणजे काहीच नाही लगेच म्हणे, गळच नाही.
गळच नाही. त्यासोबत तुम्ही मग भरपूरशा गोष्टी तुम्ही वेळेवर केल्या.
हा.
स्प्रे म्हणा, तुम्हाला आम्ही स्लरी केली होती एक, है ना, स्लरी झाली आपली.
स्लरी केली होती.
परत त्यासोबत तुम्हाला एक फवारणी वगैरे खाली म्हणजे गवताचं नियोजन केलं तुम्ही, पाण्याचं नियोजन सेम ठेवलं, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्ही वेळेवर केल्यामुळे तुम्हाला हे रिझल्ट दिसतात.
फवारण्या ते भरपूर आहे.
आणि आज माल तुमच्या बागेत चांगला आहे आणि तुम्हाला योग्य भाव भेटेल या मालाचा. तेच आपले प्रयत्न असतात.
आता याच्यामध्ये आपण ड्रीपमधून आणि फवारणीमधून यांना ट्रीटमेंट देणार.
हां, जे आपण अशोकरावला पिंपळवाडीमध्ये जी ट्रीटमेंट दिली किंवा होलसर साहेबांना जी दिली आणि वेळोवेळी आपण जी ट्रीटमेंट करत आलो, मागच्या मृग बहार तर ती ट्रीटमेंट केली आपण आंब्या बहार फोडायच्या वेळी, त्याचसोबत आताही ती ट्रीटमेंट आपण कंटिन्यू करतो, जेणेकरून मागचे अनुभव आपले असे की आपल्याला फळाची साईज मिळाली, क्वालिटी मिळाली, सोबत त्यांना आंब्या बहार पण मिळाला, त्यासोबत पानाची क्वालिटी चांगली तयार झाली, त्यासोबत फळाचं वेट चांगलं आलं. कारण आपण एक 50-60 ग्रामनं झाडावरती फळाचं वेट वाढवलं होतं तिन्ही टाईपमधल्या फळाचं. तेच अनुभवावर आपण आता हे पुढं ट्रीटमेंट करतोय.
चालेल, धन्यवाद सोमनाथ साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.